भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांसाठी शहापूर येथे जागा मिळावी यासाठी ज्योतिताई गायकवाड व त्याचे पती सत्यकाम पवार यांच शहापूर तहसील येथे उपोषण चालू आहे, त्याविषयी जाणून घेऊया.
जय भीम, जय शिवराय. आज घर छोडो आंदोलनाचं दखल घेण्यासाठी तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचे आभार मानत आहे. खरं तर दखल ही शासनाने घेतली पाहिजे, पण पत्रकार बंधू वेळोवेळी येऊन आमची जी सहानुभूती करतात, आमची माहिती घेतात, त्यांचं खरोखर मनापासून आभार मानत आहे मी. आज जे घरछोडो आंदोलन चालू आहे, गेले 36 दिवसापासून हा घरछोडो आंदोलन चाललं आहे. घरापासून दूर राहणं, उन्हाबरोबर घर बनवणं हे सामान्य माणूस नाही करू शकत. गरिबाला तर साथ कोणाची नसते, पण श्रीमंताला साथ अनेक लोकांची असते. तसं आज आमच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबतीत घडलेलं जाणवतंय. आज समाजासाठी सगळेजण करत असतात, पण स्मारकासाठी का अडचणी उभ्या राहतात त्याचा अर्थ मला कळालं नाही. का तर डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान घडवलं म्हणून आज तहसीलदार झाले, कोणी मंत्री झाले, कोणी पुढारी झाले, कोणी अनेक फ्युचरमध्ये गेले. आज डॉक्टर बाबासाहेबांची मागणी केली आहे. गेले 36 दिवसापासून आम्ही घर सोडून या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्या समोर बसलेलो आहोत. आम्हाला काहीच नाही का हो? आम्ही काय धन दौलत मागत आहोत का? ज्या महामानवानी घटना लिहिली, आज आपले महाराजांनी इतिहास घडवलं नसतं तर इतिहास झालं नसतं, डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं तर संविधानामुळे आज त्याचे फायदे उचलता आले नसते. आणि अशा महामानवाचं स्मारक या शहापूर तालुक्यामध्ये असावं याकरता गेले 30 वर्ष शहापूर तालुक्यामध्ये एकच पत्रक जातंय, सगळीकडे फिरतंय, कलेक्टरपर्यंत फिरतंय की या शहापूर तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक असावं. आज तहसीलदार मॅडमांनी आम्हाला एक पत्रक दिलंय. ते पत्रक असं आहे की इथून या शहापूर तालुक्याच्या इथे तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारकाची जागा देऊ शकतो, पण तहसीलदार मॅडम नाही देऊ शकत हे आम्हाला पण कळतं. का तर त्यांच्याही वरिष्ठ अधिकारी आहेत. तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती द्यायची असेल तर त्या माहितीमध्ये किती 1 गुंठा, 2 गुंठा का एक खुर्ची एवढी जागा आपण स्मारकासाठी देत आहात असं ह्या पत्रकमध्ये उल्लेख केला पाहिजे.
पुन्हा हेच होणार आहे. तो पत्रक आम्हाला परत येणार आहे की पुन्हा कलेक्टर साहेबांना सेकंड पत्रक आम्ही देत आहोत. पण मी एक विनंती करते या अधिकाऱ्यांना, तुम्ही योग्य तो विचार करून योग्य ती माहिती टाकून कलेक्टर साहेबांपर्यंत हे प्रस्ताव पाठवावं. आम्ही कोणाची प्रॉपर्टी मागत नाही. आमच्यासाठी आम्ही फक्त डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक मागत आहोत. आम्ही प्रेमाने मागतोय, प्रेमाने आमचा विचार करावा. आम्हाला आंदोलन तीव्र करण्याची वेळ आणू नये. जय भीम, जय शिवराय.
जे आम्ही घर छोडो आंदोलन करत आहोत, या आंदोलनाची दखल घेत माननीय तहसीलदार यांनी दिनांक 29/2/2024 रोजी आम्हाला असं पत्र दिलं आहे की तुमच्या आंदोलनाची दखल घेत आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे जागेसाठी प्रस्ताव पाठवत आहोत. आम्हाला शहापूर तालुक्यातून बरेच म्हणजे समाजाच्या लोकांनी, परत पक्षांच्या लोकांनी, परत इतर सामाजिक संघटना आणि कार्यकर्ते यांच्याकडनं आम्हाला पाठिंबा मिळण्यात आला. परंतु काही अजून असे आहेत किडे की त्यांनी आमचे ह्या आंदोलनासाठी विरोध करत कुठचा तरी दबाव आणतायत, हा आम्हाला आढळून आलेला आहे. पण ह्या दबावाला न घाबरता आम्ही असंच आंदोलन पुढे सुरू ठेवणार आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत नाही तोपर्यंत.